सोलापूर दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख यांना पुन्हा मंत्रिपद वर्णी लागणार का, या चर्चेला आला वेग. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात स्वकर्तृत्वावर आमदार सुभाष देशमुख यांनी कमळ फुलवलेला असून जिल्ह्यात मोठ्या मताधिक्याने निवडून येण्याचा विक्रमही त्यांनीच नोंदवला आहे. नवीन मुख्यमंत्र्यांच्या मंत्रिमंडळात आमदार देशमुख पुन्हा एकदा मंत्रिपदाची शपथ घेतील का आणि त्यांना लाल दिवा मिळेल का, या चर्चेला सोलापूर जिल्ह्यासह सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात ऊत आलेला आहे. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघाला यापूर्वी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या माध्यमातून लाल दिवा मिळाला होता. तसेच माजी मंत्री तथा भंडारकवठेचे सुपुत्र दीनानाथ कमळे गुरुजी यांना अन्न व नागरी पुरवठा आणि दुग्ध विकास पशुसंवर्धन मंत्रिपद मिळालेले होते. याशिवाय भंडारकवठेच्या या सुपुत्रावर सोलापूरच्या पालकमंत्रिपदाची जबाबदारी सुद्धा काही दिवस होती. त्यांच्यानंतर माजी मंत्री स्वर्गीय आनंदराव देवकते यांच्या माध्यमातून या मतदारसंघाला लाल दिवा मिळाला होता. तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्यासाठी माजी मंत्री देवकते यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर सेनेचे माजी आमदार रतिकांत पाटील आणि माजी आमदार दिलीप माने या आमदारांसह माजी आमदार स्वर्गीय वि. गु. शिवदारे व माजी आमदार गुरुनाथ पाटील यांनीही या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. मात्र त्यांना लाल दिवा मिळालेला नाही. यापैकी माजी आमदार स्वर्गीय शिवदारे हे प्रतोद होते. त्यानंतर येथून प्रतिनिधित्व करत असलेले भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांनी थेट सहकार मंत्रिपदावर संधी मिळवण्यात बाजी मारली. या दरम्यान त्यांनी बाजार समितीला शेतकऱ्यांना मतदानाचा अधिकार मिळवून दिला. असे काही धोरणात्मक निर्णय सुद्धा त्यांनी घेतले होते. मधल्या 5 वर्षाच्या काळात 2.5 वर्ष ते विरोधी बाकावर होते. त्यानंतर राज्यात सत्तांतर झाले. सत्तांतर झाल्यावर त्यांना मंत्रिपद मिळेल अशी चर्चा होती, पण या काळात त्यांना मंत्रिपदापासून दूर राहावे लागले. आता मात्र त्यांना पुन्हा लाल दिवा मिळेल अशी आशा त्यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांना आहे. कारण जिल्ह्यात सर्वाधिक मताधिक्य मिळवून ते मतदारसंघात कमळ फुलवलेले आहेत. त्यांना मंत्रिपद मिळावे म्हणून त्यांच्या समर्थकांकडून मतदारसंघातील विविध गावातील देवाला साकडं घालून प्रार्थनाही करण्यात आली आहे. संभाव्य मंत्रिमंडळात आमदार देशमुख यांना लाल दिवा मिळेल का, अशी चर्चा शहरातील प्रत्येक प्रभागासह विविध गावातील कट्ट्यांवर होताना दिसत आहे.